महापालिकेचा महासंग्राम Ajinkya Bharat News आणि महानिकाल आज आहे आणि सगळ्यांच्या नजरा आतुर आहेत की कुठला चेहरा प्रत्येक प्रभागामध्ये असेल. आता काही आकडे समोर आले आहेत. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या समोरच असलेल्या कर्मचारी भवन इथे पहिलं झोन देण्यात आलेलं आहे आणि इथले आकडे आम्ही थोड्याच वेळेत आपल्याला सांगू, परंतु प्रत्येक झोनला एक व्हिजिट करतात आहे आणि कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. आणि सध्या माझ्यासोबत SP sir सुद्धा आले आहेत, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया कसा बंदोबस्त करण्यात आलेला आहे.
आज जवळपास आमचे 2000 पोलिसांचा बंदोबस्त आहे. 6 ठिकाणी मतमोजणी आहे. प्रत्येक ठिकाणी DYSP दर्जाच्या अधिकारीची देखरेखमध्ये बंदोबस्त होत आहे. व्यवस्थित बॅरिकेडिंग केलेली आहे, PS system आहे, स्क्रीन्स वगैरे लावलेले आहे. ट्रॅफिकचा पण नियोजन केलेलं आहे. ट्रॅफिकचे माणसं बाहेर उभे आहे, जेणेकरून जे सामान्य नागरिक आहेत त्यांना पण त्रास होणार नाही. आणि RCP तैनात आहे, QRT तैनात आहे आणि उमेदवारांसोबत आमची चर्चा पण झाली आहे. सर्वांना सांगितलेलं आहे की जे काही निकाल लागला ते व्यवस्थित म्हणजे शांततेत ते बघायचं आहे आणि म्हणजे एकमेकांसोबत सर्वांना राहायचं आहे.
शांततेने.
आणि सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आजचे निकालसाठी सर्व उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा.
काल दोन गटात थोडंसं वादावादी झाली होती, तसा प्रकार जर आज काही झाला तर त्याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेतलं जाईल.
हो, काल पण दोन उमेदवारमध्ये काही बाचाबाची झाली, काही शाब्दिक वाद झाला. लगेच तिथे पोलीस जे अधिकारी कर्मचारी हजर होते त्यांनी लगेच हस्तक्षेप केला. आपसात ते तिथे त्यांनी बाहेर काढला आणि ते तिथेच वाद म्हणजे 2 मिनिटामध्येच वाद मिटवला. तसेच उमेदवारांना हेच सर्वांना सांगितलेलं आहे की हे जे काही म्हणजे आपला प्रोसेस आहे, त्यांना जर काही अडचण असतील तर ते कायदेशीररित्याने लेखी कंप्लेंट करतील, त्याच्यावर आम्ही कारवाई करणार. आणि सर्वांचा खूप एक म्हणजे सर्वांनी सहकार्य दिलेलं आहे आतापर्यंत आणि अजून पण देणार असा अपेक्षा आहे.
Thank you so much sir.
Thank you.
तर हे होते अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक सरांनी सांगितलंय आपल्याला की कसा कडेकोट बंदोबस्त लावलाय. तर सध्या झोन क्रमांक 2 जिल्हाधिकारी शासकीय गोडाऊनमध्ये मतदान मोजणी सुरू आहे आणि तब्बल 3 फेऱ्या झाल्या आहे आणि त्या 3 फेरीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे निलेश देवजी जे आहे ते आघाडीवर आहेत. कसं वाटतंय सध्या?
आघाडीवर आहे, पण तीन सहकारी थोडी मागे असल्याने थोडा खेद व्यक्त वाटतोय, पण हरकत नाही, आम्ही विजयी होऊ. तीन व्यक्ती, तीन सहकाऱ्यांचं मत ट्रान्सफर नाही करू शकलो किंवा लोकांना ते आवडले नसतील किंवा मग त्यांनी जे मूलभूत सुविधेसाठी संघर्ष केला नसेल, मग ते मतं होऊ शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करून पुढे जायचं आहे.
यशस्वी होतो आहे. महापालिकेतल्या मूलभूत सुविधा प्रश्न विचारायचे आहे आणि आंदोलन करत पुढे जायचं आहे. सामान्य व्यक्ती म्हणून जसा पहिले होतो पुढे तसाच राहणार आहे.
आणि आता आणखीही चित्र संपूर्णपणे स्पष्ट व्हायचं बाकी आहे, पण त्याच्यात निकाल जोही असेल त्याच्याशी निलेश देव कसे बघतात?
सत्तेत असो या नसो, बाळासाहेबांची भूमिका ही अकोलेकरांसाठी असते, तीच पुढे भूमिका राहील.
धन्यवाद. तर हे होते निलेश देव. बघत राहा Ajinkya Bharat News, बातम्यांचा वेगवान पाठलाग.
वंचित बहुजन आघाडीचा
विजय
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा निलेश भाऊ आगे बढ़ो,
विजय हम तुम्हारे साथ हैं.
काय वाटतं, काय निकाल येईल असं काय?
फक्त आम आदमी माणसाचा एक
विजय झालेला आहे.
विजय झालेला आहे, हा त्याचा जल्लोष आहे. बाकी सर्व
पण वाटते का की फायनल निकाल येईपर्यंत
फायनल डिक्लेअर डिक्लेअर डिक्लेअर
नाही, फायनल होता, फायनल, हा फायनल निकाल होता.
बहुजन आघाडीचा.
निलेश भाऊ शेर नाही आहे, सव्वा शेर आहे, सव्वा शेर.
आणि काय सांगाल या निमित्ताने, अकोल्यामध्ये विकास करतील?
होईल होईल 100%.
100% 100% निलेश भाऊ हे आमच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये हे विकास करतीलच.
ते इलेक्शनला तेव्हा उभे बी नव्हते तेव्हा बी कामं झालेत आणि आता नंतर बी होतील आणि होत राहतील.
भरपूर कामं होतील.
जनसामान्य मधला माणूस आहे निलेश दादा, निलेश देव.
कोण? निलेश देव. निलेश देव,
पद असो नसो, काम करण्यात एक नंबर.
एक नंबर.
निलेश दादा देव आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा.
निलेश देवसाठी असलेला हा खंबीर पाठिंबा आणि हे सगळं फुटेज तुम्ही बघू शकता एका क्लिकवर. अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि महासंग्राम महापालिकेचा महानिकाल बघायला मात्र विसरू नका. प्रभाग क्रमांक 6 मधून चारही उमेदवार विजयी झाले आहेत आणि माझ्यासोबत सध्या 3 उमेदवार आहेत. माझ्यासोबत सगळ्यात आधी हर्षद दादा आहेत. कसं वाटतंय?
छान वाटत आहे. पक्षाने एवढा भरोसा ठेवला आणि नवीन उमेदवाराला संधी दिली. तसंच मी आता या संधीचं पूर्ण सोनं करेल आणि या पूर्ण वार्डाला पूर्ण 100% पूर्ण सपोर्ट करेल त्यांना.
एक हॉटेलचे संचालक म्हणून तुमची ख्याती आहे,
2080 मते.
हां,
साधना पंडित रामटेके 99 मते.
पण तेच स्वच्छता, अकोला शहर स्वच्छ राहावं, विकास व्हावा यासाठी काय भूमिका असेल?
वरीलपैकी एकही नाही, 188 मते.
बिलकुल.
वरील उमेदवारापैकी संदीप रामकृष्ण सेगोकर भारतीय जनता पार्टी या पक्षामार्फत 7170 मते घेऊन वैधरित्या निवडून आल्याचं मी जाहीर करत आहे.
जसं माझं घर, जसं हॉटेल जसं स्वच्छ असते, तसं मी या वार्डही तेवढं स्वच्छ ठेवेल आणि पूर्ण अकोल्यामधनं हे आमचं सर्वात सुंदर आणि सर्वात स्वच्छ वार्ड ठेवायचा 100% आम्ही चौघजण प्रयत्न करेल.
माझ्यासोबत सध्या पवन दादा सुद्धा आहे आणि चेहऱ्यावरचा हास्य आपण बघताय, कसं वाटतंय?
नमस्कार. 14 वर्षाचा वनवास होता, हा तुटलेला आहे 100%. आणि आम्हाला रणधीरभाऊ सावरकर, अनुपदादा धोत्रे, विजयजी अग्रवाल, जयंतजी मसने यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला, आमचं हा युवा पॅनलला भरभरून आपल्या शहरातील प्रभाग क्रमांक 6च्या नागरिकांनी उत्कृष्ट सपोर्ट केला आणि भरभरातल्या मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल या जनतेचा मी आभार मानतो.
प्रभाग क्रमांक 4, जागा क्रमांक ब, माधुरी उर्फ शांता बळीराम कपले 5961 मते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. पुंडकर साक्षी प्रकाश 1209 शिवसेना. शिल्पा किशोर वरोकार 6682 मते, भारतीय जनता पार्टी. आशा सुरेश गावंडे 1444 मते, वंचित बहुजन आघाडी.
आणि येणाऱ्या काळात श्री आमच्या प्रधानमंत्री साहेब श्री नरेंद्रजी मोदी व राज्याचे लाडके भाऊ देवाभाऊ यांच्यामार्फत जी विकासाची गंगा आहे ही शहरामध्येच नाही तर आपल्या प्रभागामध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सर्व चारीच्या चारी पॅनल कटिबद्ध राहू.
वरीलपैकी एकही नाही, 291 मते. वरील उमेदवारांपैकी शिल्पा किशोर वरोकार भारतीय जनता पार्टी या पक्षामार्फत 6682 मते घेऊन वैधरित्या निवडून आल्याचं मी जाहीर करत आहे.
पूर्ण पॅनल एकाच वेळी विजयी झालेला आहे. नक्कीच अकोल्याचा चेहरा मेरा बदलेल.
100% बदलेल. सर्व युवा चेहरे आहेत आणि प्रभागामध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी हे कटिबद्ध राहतील.
प्रभाग क्रमांक 4, जागा क्रमांक ब यामध्ये पल्लवी शिवाजी मोरे 7519 भारतीय जनता पार्टी.
आणि स्वच्छता असो, साफसफाई असो, युवकांचे काही प्रश्न असेल, सर्वांगीण शहराचा विकास असेल किंवा ओपन स्पेस असतील किंवा बाग बगीचे, ग्राउंड, नाल्या, रस्ते, रोड, लाईट, पाणी या सर्वांच्या समस्यावर त्यांचं निराकरण करण्यासाठी आमचं सर्व पॅनल इथे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी हजर राहील.
वरोकार सुरेखा राजेश 6134 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. सरला अशोक मेश्राम 1621 वंचित बहुजन आघाडी. वरीलपैकी एकही नाही, 314 मते. वरील उमेदवारांपैकी प्रभाग क्रमांक 4, जागा क्रमांक क यामध्ये पल्लवी शिवाजी मोरे भारतीय जनता पार्टी या पक्षाकडनं वैधरित्या निवडून आल्याचं मी जाहीर करतोय.
खूप खूप धन्यवाद. आणि माझ्यासोबत सध्या ताई पण आहे, आपणही विजयी झाले आहात, कसं वाटतंय आणि एक महिला म्हणून काय आता पुढचा विजन असेल?
सर्वप्रथम तर जय श्रीराम. मी सर्वप्रथम रामदास पेठ हा जो भाजपचा गड म्हटला जातो, तेथे जोपर्यंत आजपर्यंत भाजपचेच उमेदवार निवडून आले, आता पण भाजपचे चारही उमेदवार निवडून आले.
प्रभाग क्रमांक 4, जागा क्रमांक ड, प्रभागाचं नाव उमरी यामध्ये अभय अशोक भुमकर 6582 मते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
त्यासाठी मी सर्वप्रथम तर आमच्या प्रभागातील जेही सर्व आमचे मतदाते आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणेल.
गणेश
आमचे माननीय रणधीरभाऊ सावरकर, आमचे अनुपदादा धोत्रे, नंतर आमच्या आदरणीय सौ सुहासिनीताई धोत्रे, तसेच सर्व नेत्यांचे मी आभार मानेल की त्यांनी खूप आमच्याशी पाठिंबा दिला आम्हाला आणि आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला आमचा विश्वास बळकट केला.
गणेश गंगाधर गिरी 1185 मते, मिलिंद उर्फ बाळू राऊत 6093 मते, दिलीप सदाशिवराव खामकर 1663 मते, विनोद बाळकृष्ण आपोतीकर 198 मते, वरीलपैकी एकही नाही, 164 मते.
तसेच मी आणखी एक सांगायचं म्हटलं तर जे भाजपचे कार्यकर्ते आहे त्यांना त्यांचे सर्वात महत्त्वाचे मी धन्यवाद म्हणेल, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, कारण त्यांच्या मेहनतीशिवाय हा विजय अशक्य आहे.
अशक्य असतं.
सर्वप्रथम तर मी त्या सर्व भाजप कार्यकर्त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणेल. आणखीन महिला म्हणून तर मी जेव्हा महिला म्हणून मी जेव्हा आवाहन केलं होतं CCTV कॅमेऱ्याचं की आज महिलांविषयी ज्या घटना घडतात तर आमच्या चौका चौकात, नंतर बगीचा, आपले जे आपले हॉस्पिटल आहे, जेथे सुनसान एरिया आहे, असे इथे मला CCTV कॅमेरे लावायचे आहे. तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहील. दुसरा मुद्दा आहे माझा कचऱ्याचा, की महिलांना जो कचऱ्याची समस्या आहे ती सर्वांच्या मार्गदर्शनात राहून ती समस्या नक्कीच निराकरण करेल आणि प्रभागाचा विकास करण्याचा 100% आम्ही चौघही प्रयत्न करू.
खूप खूप शुभेच्छा आपल्याला आणि एक विजयाचा व्ही जो आहे तो सगळ्यांचा घेऊयात आपण एक फुटेज.
अहो.
अनुराग.